Hello friends, welcome to our channel Shubharambh Vlogs, Puja Articles and much more. मी रुपाली स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मागच्या आठवड्यात आम्ही एक छान असा व्हिडिओ बनवलेला, त्याला तुम्ही छान असा प्रसि प्रतिसाद दिला, त्यासाठी तुमचे सगळ्यांचे खूप खूप आभार. तर आता श्रावण महिना येत आहे, गोकुळाष्टमी येत आहे, त्याच्यासाठी काही आपण मूर्त्या, शिवलिंग बघूया. आता श्रावणात आपल्याला पूजेसाठी शिवलिंग तर लागणारच. तर आपल्याकडे असे वेगवेगळे असे चार साईजमध्ये शिवलिंग अवेलेबल आहेत, ते आपण पाहूया. बालकृष्ण पाहूया आणि बालकृष्णाला लागणारा झुला पण पाहूया, आपण घेऊन आलेलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करून कोणी बघू नका, कारण मी सगळं म्हणजे ह्याच्यामध्ये डिटेल सांगते, फक्त रेट सांगत नाही. कारण का हे कसं आहे, पितळे वगैरेचं सगळ्यांचं रेट फ्लक्च्युएटिंग असतं, सेम नसतं, त्यामुळे मी याच्या रेट सांगत नाही. पण ज्याच्या सांगू शकते त्याच्या मी सांगते. पण काही कसं असतं, काही कस्टमर असं करतात की रेट सांगितलेल्याच्या पण परत रेट विचारतात. म्हणजे याचा अर्थ काय, तुम्ही व्हिडिओ बघत नाही, तो स्किप करून बघता आणि मग रेट विचारता वेगळ्या. आणि अजून एक सांगायचं होतं की मिनिमम ऑर्डर फाय हंड्रेडची असणार आहे, कारण का ला एन्क्वायरीज येतात की फक्त एकच आसन हवं आहे, म्हणजे साठ रुपयाचं एक आसन हवं आहे, फिफ्टीन रुपीजचं एक आसन हवं आहे, आणि मग त्याला कुरिअर चार्जेस तुम्ही पन्नास आणि सत्तर रुपये भरणार का? तर मिनिमम ऑर्डर फाय हंड्रेड रुपीजची आहे, हे प्लीज तुम्ही नोट करून घ्या. त्याच्यावरच आपण कुरिअर पाठवणार आहोत, कारण फक्त एक आसन फिफ्टीन रुपीजचं एक आसन पाहिजे आणि राहतात कुठे तर कोल्हापूर, मग तिथे कुठे पाठवणार एक आसन पंधरा रुपयाचं? सत्तर रुपये तुम्हाला पण परवडलं पाहिजे ना. आणि कुरिअर चार्जेस कोणीही फ्री आहे का कुरिअर असं विचारायचं नाही, फ्री काही नाही आहे. तर कोणीही बार्गेनिंग करू नका, कारण ऑलरेडी रेट्स कमीच ठेवले आहेत मी, क्वालिटी उत्तम आहे आणि कुरिअर फ्री कधीच नसतं, कुरिअर चार्जेबल आहे.
सर्वात म्हणजे नो कॅश ऑन डिलिव्हरी. आम्हाला भरपूर लोकांनी विचारलं आहे की कॅश ऑन डिलिव्हरी घेतात का? आता याच्यात आम्ही सांगतो नाही, no cash on delivery.
Okay, तर आपण पुढचं कलेक्शन बघूया. तर ही बघा शिवलिंग बघूया सगळ्यात पहिले आपण. ही प्लेन शिवलिंग आहे, ह्याच्यामध्ये काही नक्षीकाम कोरीव काम नाही आहे. तर खूप जणांना अशी प्लेन शिवलिंग पण हवी असते. तर ही शिवलिंग आहे, दीड इंच आहे अशी आडवी आणि उभी वन पॉईंट एट इंचेस आहे. हीच सगळ्यात म्हणजे प्लेन हीच आहे, सगळ्यात साधी हीच आहे आपल्याकडे. तर ज्याला कोणाला ही हवी आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला रेटसाठी मेसेज करा. दुसरी आहे ही शिवलिंग सुंदर अशी, याचं नाग तुम्ही काढू पण शकता, कारण कोणाला म्हणजे नागवाली नको असते, कोणाला नागवाली हवी असते. ते फक्त या पिंडीबरोबर नाग आहे, बाकीच्या पिंडींबरोबर नाग नाही. तर तुम्ही म्हणाल हा नाग ह्याला ॲडजस्ट करा, तर हा होणार नाही. ही छोटी आहे त्याप्रमाणे हा नाग आहे. तर मी त्याची साईज सांगते तुम्हाला. अशी बघा दीड इंच आहे आणि अशी बघितलीत तर ती पण वन पॉईंट सेवन इंच आहे. छोटी आहे आणि सुंदर आहे बघा कोरीव काम त्याचं. आणि हे असं असतं, हे छान बघा, छान आहे. आणि पितळ म्हटलं ना की थोडंफार कुठे ना कुठे काहीतरी त्याला एक असं असतं, म्हणजे एकदम टुळटुळीत अशी मूर्ती नसते ती, पिंड नसते, कुठे ना कुठे काहीतरी एक मार्क वगैरे असतं बघा हे. तर हे डिफेक्ट नसतं. हे बघा त्याच्यावर हे असं छानसं हे पिंडी आवडली असेल तर व्हॉट्सॲपला स्क्रीनशॉट पाठवा. पण सांगताना छोटी मोठी हे मेन्शन करा, ही छोटी आहे, ठीक आहे. हे सांगताना हे प्लेन म्हणून मेन्शन करा, प्लेन पिंड, ही नागवाली पिंड, कारण बाकीच्या मूर्त्यांना नाग नाही आहे, हिलाच आहे, ठीक आहे. मग ही आहे दुसरी, हे बघा ह्याची साईज आहे दोन इंचाची आहे ही अशी, आणि उभी पण दोन इंचाची आहे. ही दोन इंचाची आहे. ह्याचं कोरीव काम बघा छान आहे. हे बघा छान कोरीव पण आहे. ही पिंडी आवडली असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. ही दोन इंचाची आहे, ठीक आहे. आणि ही मोठी आहे, साईजनी वेटनी पण मोठी आहे. ही बघा ही अडीच इंचाची आहे, अडीच इंच आणि अशी दोन इंच, ही अडीच इंच आणि अशी दोन इंच. ह्याला नाग नाही आहे, फक्त एकाच हिलाच नाग आहे छोटीला. हे बघा छान कोरीव पण आहे. बघा. आणि हे असं असतंच, म्हणजे ही काय पोकळ नाही, आधीच दाखवते मी हे असं आहे म्हणून. खूप हेवी आहे पण ही मूर्ती, टू थर्टी फाय का टू थर्टी फोर ग्रॅम्समध्ये वजन आहे हिचं. तर ही सुंदर अडीच इंचाची, म्हणजे अशी लांबीने अडीच इंचाची शिवलिंग हवी असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. आता श्रावणात आपल्याला अभिषेकाला वगैरे दर सोमवारी शंकराची पूजा करण्यासाठी पिंड लागेल, तर तुम्ही लवकरात लवकर ऑर्डर करा, ठीक आहे. मग नंतर बघूया आपण बालकृष्ण.
बालकृष्णाची ही सगळ्यात छोटी साईज आहे, एकदम छोटूसा बालकृष्ण आहे, गोड गोंडस. बघा हातात लाडू आहे. हे बघा, जास्त जड नाही आहे, लाईट वेट आहे, पितळी पितळी आहे हे. पायावर शुभचिन्ह आहे, स्वस्तिक आहे. आता कृष्ण जन्माष्टमी येते तर आपल्याला सगळ्यांना लागेल, तर हे लवकरात लवकर तुम्ही ऑर्डर करा, लास्ट मोमेंटला ऑर्डर करू नका. हे बघा, ही आवडली असेल तर ह्याचा स्क्रीनशॉट घ्या. सगळ्यात छोटा बालकृष्ण, हे थोडं मोठी साईज आहे. ह्याची साईज मी तुम्हाला सांगितली का, दीड इंच आहे छोटा बालकृष्ण. आता हा थोडा मोठा आहे, ह्याची साईज आहे two point five two point five inch आहे. तर हा बालकृष्ण बघा, छान कोरीव पण आहे ह्याच्यावर. हे बघा सगळं कोरलेलं आहे. ह्याच्या कानात तुम्ही बाली पण घालू शकता, होल दिलेले आहेत. परत हे बघा स्वस्तिक आहे. हा हवा असेल त्याला स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. आता सगळ्यात मोठी साईज आहे. हे बघा खूप सुंदर आहे हे, एकदम कोरीव आहे. आता जो दाखवला त्याच्यात मोठा आणि ह्याला एकदम शायनिंग आहे. बघा छान असं आहे. ह्याची तीन इंचाच आहे, थ्री इंचमध्ये खूप सुंदर आहे पॉलिश वगैरे. ज्यांना कोणाला हा तीन इंचाचा बालकृष्ण हवा असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. आता बघूया आपण तुळजाभवानी मातेची मूर्ती. बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे, छान बघा. तुळजाभवानीची मूर्ती पण आपल्याकडे अवेलेबल आहे. ह्याची हाईट मी तुम्हाला दाखवते. आपल्याकडे सगळ्या अडीच तीन इंचापर्यंतच्याच असतात मूर्त्या, जास्त मोठ्या नाही. बघा ही दोन इंचपेक्षा थोडीशी टू पॉईंट वनमध्ये आहे, टू पॉईंट वन इंचेस. तर सुंदर अशी आहे. ज्याला कोणाला हवं त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. आता आपल्याकडे आहे छोटी अन्नपूर्णा, बघू शकता तुम्ही. ज्यांना कोणाला हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. पूर्ण भरीव मूर्ती आहेत अन्नपूर्णा. बघा अन्नपूर्णाची दीड इंचापेक्षा कमी आहे.
अन्नपूर्णा हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. छोटीशी अन्नपूर्णा. आता आहेत दत्तगुरू. दत्तगुरूंची अशी मनमोहक अशी छान अशी मूर्ती आहे आपल्याकडे, बघू शकता तुम्ही. छोटी आहे ती पण. त्रिशूळ आहे हातात, ती गाय आहे, छान अशी कोरीव पण आहे मस्त. तर ही मूर्ती पण तुम्ही घेऊ शकता. याचं साईज बघूया, दोन इंचपर्यंतच आहे. हे बघा, ज्यांना कोणाला दत्तगुरूंची मूर्ती हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. आता बघूया स्वामींची मूर्ती. ही बघा स्वामींची, एकदम हसरे स्वामी आहेत छान असे. त्यांची पण बघा दोन इंचापेक्षा कमीच आहे. छान आहे पण ही मूर्ती खूप छान आहे. बघते जवळून दाखवते बघा. स्वामींची मूर्ती, बेस पण आहे मस्त, भरीव आहे पूर्ण. मागणं बघा, छान अशी मूर्ती आहे. ज्यांना कोणालाही स्वामींची हसरी मूर्ती पाहिजे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि खाली दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. तर नेक्स्ट आहे आपल्याकडचं क्यूट असं गंगाजल पात्र. हे पण बघू शकता तुम्ही, गंगाजल पात्र आहे. ही ज्याला कोणाला हवं त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. गंगाजल पात्र म्हणतात ह्याला. हे वरून झाकण आहे ह्याला, वरून ओपन करून आपण त्याच्यात गंगाजल ठेवू शकतो देवाऱ्यात. ठीक आहे. तर आजचं हे पितळी कलेक्शन आपलं असं होतं देवांच्या मूर्त्यांचं. तर ज्यांना कोणाला हवेत हे सगळे shivling, तुळजाभवानी, अन्नपूर्णा, दत्तगुरू, बालकृष्ण, स्वामी, गंगाजल पात्र, त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. तुम्ही बघू शकता कृष्ण जन्माष्टमीसाठी आपण झुला आणलेला आहे, मस्त असा लाकडी आहे आणि त्याला हे सगळं मीनाकारी वर्क आहे. एकच पॅटर्नमध्ये आणलं आहे असा मोर झुला, तो पण बघा तुम्ही बघू शकता, मस्त क्वालिटीचा आहे. हे बघा बघा असे मस्त असं छान असं त्याला मीनाकारी वर्क आहे. हे झुला आहे, इथे तुम्ही हुक दिलेले आहे, तुम्ही इथे हुक दोरी लावून त्याला झोपाळा झुलवू शकता. खाली बघा असं आहे आणि साईडला बॉर्डरला बघा कसं आहे, कृष्ण आहे छान असा बालकृष्ण.
दोन्ही साईडनी. तर हे तुम्ही काढू पण शकता, म्हणजे हे रिमूवेबल आहे. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, तुम्हाला पॅकिंगमध्ये बॉक्स पॅकिंग येणार, फुल बॉक्समध्ये हे असं खाली असणार. तुम्हाला जस्ट हे हुक वर करून हे ह्याच्यात अडकवायचं आहे. तर हे असं आहे, हे बघा, मस्त असं छान असं मटेरियल आहे. तर आपण मी तुम्हाला त्याच्यात बालकृष्ण दाखवते पण. हे बघा, जस्ट तुम्हाला असं अडकवायचं आहे. झालं. बालकृष्ण बसवून मी तुम्हाला त्याच्यात दाखवते. एकदम आपला छोटा साईजचा जो बालकृष्ण आहे तो बघा, छान असं तुम्ही त्याला झोका देऊ शकता मस्त. ह्याला तुम्ही एक दोर बांधा गोल्डन कलरची वगैरे मी छान. आणि इथे बाजूला लोड वगैरे जी फुलं वगैरे मोर पीस जे काय ते ठेवून तुम्ही छान डेकोरेट करू शकता गोकुळाष्टमीला. तर हा छोटा बालकृष्ण पण व्यवस्थित राहतो आणि हा जो थोडासा मोठा दाखवला तोही याच्यात राहतो. बघा, सुंदर दिसतोय ना. तर हे दोन साईजचे बालकृष्ण ह्याच्यात राहतील, पण हा मोठा साईजचा नाही राहणार. मोठ्या साईजसाठी हा खूप मोठा आहे, हा ह्याच्यात राहणार नाही. तर ह्याची साईज मी तुम्हाला दाखवते. ओव्हरऑल हा आहे साडेसात इंच आणि हाईट त्यांनी पण आहे सिक्स पॉईंट फोर इंचेस. ही ओव्हरऑल झुल्याचं लेंथ त्यांनी हे सांगितली तुम्हाला. आणि ही जो झोपाळा आहे ना त्याची साईज चार इंच आहे, पण मधली जी जागा आहे ती तीन इंचाची आहे. तीन इंच मध्ये जागा भेटते. आणि ह्याची टोटल हाईट तुम्हाला सांगितली मी सिक्स पॉईंट फाय इंचेस आहे. तर ज्याला कोणाला हा झोपाळा हवा आहे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सॲपला मेसेज करा, कारण नंतर ऑगस्टमध्ये गोकुळाष्टमी आहे, पण तुम्ही आत्तापासून ऑर्डर केलं तर तुम्हाला रेट कमी पडतील, नंतर ह्याचे रेट वाढणार.
आणि दुसरं म्हणजे काय की असं नको दोन दिवस आहे गोकुळाष्टमीला, आपण दोन दिवस आधी बुक करू, लग एवढं शॉर्ट पिरियडमध्ये येणार नाही, त्याच्या एक सात आठ दिवस तरी लागेल, कारण की कुरिअर काही जागांमध्ये कुरिअर आम्हाला बघायला लागेल किती चार्जेस आणि काय आहे,
हां, आणि कसं महाराष्ट्रात कुठल्या जागी म्हणजे कुठे आत जागा असतात, एकदम लांब असतात, तिथे या वस्तू पोचायला वेळ लागतो.
वेळ लागतो.
त्यामुळे इन ॲडव्हान्स तुम्ही बुकिंग करून ठेवा. तर छान असा झुला आहे, क्वालिटीचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे आणि छान असा टिकाऊ झुला आहे आहे हा. फक्त वापर झाल्यावर प्लास्टिकच्या पिशवीत आणि बॉक्समध्ये घालून तुम्हाला तो व्यवस्थित ठेवायचा आहे. ठीक आहे.
आणि दुसरं म्हणजे तुम्हाला सोळा ऑगस्टला गोक हे आहे गोकुळाष्टमी आहे, तर त्याच्या आधी तुम्ही बुकिंग करून टाका.
हो, म्हणजे जवळजवळ एक महिना आहे, पण ही बुकिंग आधीच करा, कारण का ऑलरेडी आम्ही हे पीसेस थोडे ऑर्डर केलेले आहेत, तर तुम्हाला ते बेस्ट प्राईसमध्ये मिळतील. त्यामुळे तुम्ही ऑलरेडी ॲडव्हान्समध्येच याची ऑर्डर करा. ठीक आहे. तर हे झालं झुला. आणि मोठा कृष्ण कसं करायचं, या झुल्यात आता छोटे राहतात, आता मोठ्यासाठी काय करावं ते मी तुम्हाला दाखवते. आता हे सिंहासन आहे बघा, किती छान असं सिंहासन आहे, त्याच्यावर पण तुम्ही ठेवू शकता मोठा बालकृष्ण. हा बघा, सगळ्यात मोठ्या साईजचा बालकृष्ण आहे हा. ह्याला छान तुम्ही सजवू शकता, मागे मोरपीस वगैरे लावू शकता, इथे लोड ठेवू शकता किंवा काही तुम्हाला काही सजावट करायची आहे ते करू शकता. इथे छान त्यांना मस्त फुलं वगैरे सजवून, गजरे लावून, माळा लावून तुम्ही छान बरंच काय काय करू शकता. तर हे सिंहासन त्याच्यासाठी एकदम मस्त ठरेल. हे सिंहासन आहे आणि एक ऑरेंज कलरचं सिंहासन आहे. सिंहासन आहे ऑरेंज कलरचं. हे बघा, दोन सिंहासन आहेत, दोन्हीमध्येही राहतात. मोठा बा मोठा बालकृष्ण, मोठा बालकृष्णासाठी तुम्ही हे घेऊ शकता. आणि हे दोन तर त्या झुल्यामध्ये राहतात, हा पण राहतो आणि हा पण राहतो. तर या दोन सिंहासन तुम्ही गोकुळाष्टमीसाठी घेऊ शकता बालकृष्णाच्या सजावटीसाठी. ठीक आहे. तर ज्यांना कोणाला हे हवेत झुला आणि सिंहासन, त्यांनी व्हॉट्सॲपला स्क्रीनशॉट टाका आणि रेटसाठी मेसेज करा. आता हे बघूया. आता आपण आधी लोटी भांडे आपण बघितले होते. हे व्हाईट मेटलमधलं लोटी भांडे आहे जे फिफ्टी रुपीजला मिळतं, ते मी तुम्हाला आधी पण दाखवलेलं. आता आपले श्रावणी सोमवार येणार आहेत, तर तेव्हा आपण अभिषेकाला वगैरे जातो, तर ते उपयुक्त असे आहेत लोटी भांडी. हे फिफ्टी रुपीजचं आहे. परत हे मी तुम्हाला दाखवलं होतं ब्रासमध्ये, त्याला सिल्वर ऑक्सिडाइज कोटिंग आहे. हे पण आपल्याकडे आहे दोन इंचामध्ये, छान असं बघू शकता तुम्ही. तर ज्यांना कोणाला हे हवं आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. हे साधं आहे व्हाईट मेटलचं, हे कधी काळं पडत नाही. ह्याला तुम्हाला नॉर्मल वॉश करायचं आहे, पितांबरी वगैरे काही वापरायचं नाही आहे. सिल्वर ऑक्सिडाइज कोटिंग आहे याला, ब्रासमध्ये येते. हे व्हाईट मेटलमध्ये आहे, फिफ्टी रुपीज. आणि हे आपलं आपण देवाकडे देवाऱ्यामध्ये ठेवतो दूध साखर किंवा पाणी घालून, कॉपरमध्ये आहे. हे पण आपल्याकडे अवेलेबल आहे, न्यू ॲडिशन आहे हे. आणि छान ह्याचं त्याला छान पॉलिश आहे, बघू शकता तुम्ही, छान आहे आणि एकदम हलकं पण नाही आहे, खूप सुंदर आहे. ज्याला कोणाला हे लोटी भांडं हवं आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. तसंच आपल्याकडे कासव डिश आली आहे, पण थोडी वेगळी.
क्यूट अशी छोटीशी कासव डिश आहे, तुम्ही बघू शकता. आता कोण सगळ्यांचे देवारे मोठे नसतात, माझा स्वतःचाही देवारा खूप छोटा आहे. मी एवढे दिवस म्हणजे घेतली नव्हती कारण त्याला मला ठेवायला जागाच नाही आहे. तर आता ही मला कॉम्पॅक्ट अशी छोटीशी डिश मिळाली आहे. तुम्हाला मी साईज सांगते. ओव्हरऑल बघा, दोन इंचाची आहे. तर एवढी जागा तर आपल्या देवारात आपण करूच शकतो. दोन इंच आहे. आणि हे बघा, असं कासव आहे छोटंसं, मागे अंक लिहिलेले आहेत हे बघा. आणि त्या डिशवर पण सेम असे अंक लिहिलेले आहेत. छान आहे डिश, बघू शकता तुम्ही. ठीक आहे, सुंदर अशी कासव डिश ओव्हल शेपमधली आहे. आपल्याकडे हीच अवेलेबल आहे आणि याच साईजमध्ये अवेलेबल आहे. ह्याच्यात ह्याच्यापेक्षा छोटी किंवा मोठी नाही आहे, फक्त हीच अवेलेबल आहे. ह्याची साईज आहे दोन इंच. तर ज्याला कोणाला ही कासव डिश ओव्हल शेपमध्ये हवी असेल कॉम्पॅक्ट, त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. आता फ्रेग्रन्सेसमध्ये आपण अगरबत्ती, धूप, धूप कोन वगैरे बघूया. आता जसं मी तुम्हाला सांगितलं, आपल्याकडे तीन छान अशा उत्कृष्ट अशा वक अगरबत्त्या आहेत. त्यातली एक आहे वक्रतुंड, अजंटा ब्रँडची आहे, मस्त आहे, तर तुम्ही घेऊन बघा. तर जसं मी तुम्हाला सांगितलं त्याचा सुगंध कसा आहे, म्हणजे मी उत्कृष्ट आहे एवढंच सांगू शकते. तो कसा आहे हे एक्सपिरियन्स करून घ्यायला तुम्हाला हे परचेस करावं लागेल. एकदा तुम्ही परचेस करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. वक्रतुंड अगरबत्ती, तशीच महाकाल अगरबत्ती अजंटाची, ही पण खूप सुंदर आहे. म्हणजे कुठलं फ्रूट आणि फ्लावर्सचा फ्लेवर नाही आहे, खूप मस्त असा फ्रेग्रन्स आहे, तुम्ही बघू शकता. जय महाकाल वक्रतुंड. आणि ही प्रीमियम आहे, याची रेट ह्यांच्यापेक्षा थोडी जास्त आहे. आणि ह्याच्यामध्ये थर्टी टू फॉर्टी स्टिक्स आहेत, म्हणजे तीस चाळीस अगरबत्तीच्या काड्या आहेत या बॉक्समध्ये सगळ्यामध्ये. ही मंगलमूर्ती ही प्रीमियम आहे, या दोन्हीपेक्षा ह्याची रेट थोडी जास्त आहे. आणि त्याचा म्हणजे ही मसाला अगरबत्ती आहे, छान आहे, मस्त आहे. मी यूज केली आहे, अप्रतिम फ्रेग्रन्स आहे त्याचा, छान आहे. तर ज्याला कोणाला हे हवे असतील त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. वक्रतुंड, जय महाकाल आणि मंगलमूर्ती. आपण बघूया धूप स्टिक्स आपल्याकडे आहेत. गणेश कृपा, गणेश कृपा धूप स्टिक्स आहे. ह्याचा हंड्रेड रुपीज पर बॉटल आहे. ह्याचा पण डिवाइन फ्रेग्रन्स आहे, मस्त असा, तुम्ही नक्की ट्राय करा. अशा पॅकिंगमध्ये येतं आणि हे स्टँड असतं. खूप छान असा फ्रेग्रन्स आहे, म्हणजे वेगळेच फ्रेग्रन्स आहे, आपण कधी असे अनुभव नाही केलेत असे फ्रेग्रन्स आहेत. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. गणेश कृपा धूप स्टिक्स. धूप स्टिक्समध्ये हा एकच प्रकार आहे आपल्याकडे.
ठीक आहे. मग आहे आपल्याकडे शिवम बखूरचे धूप कोन आहेत. हे धूप कोन आहेत, ह्याचा पण एकदम माइल्ड फ्रेग्रन्स आहे, म्हणजे अगदी उग्र असा वास असा नाही आहे, एकदम माइल्ड आहे आणि खूप छान आहे, खूप वेळ राहतो फ्रेग्रन्स. हे धूप कोन आहेत शिवम बखूर. नंतर आहे निधिवनचं मिल्की रोज आहे, हे पण धूपकोन आहेत मिल्की रोज फ्रेग्रन्समध्ये. मिल्की रोज आहे, बखूर आहे आणि हा गणेश कृपा आहे. अगरबत्त्या दाखवल्या. आणि हे सिक्स इन वन धूप कप आहेत, म्हणजे एकाच पॅकेटमध्ये तुम्हाला सहा फ्रेग्रन्स अनुभवायला मिळतात. मोगरा आहे, रोज आहे, लोबान आहे, चंदन आहे, कोणतं हवन आहे,
सत्तावन्न.
असं असे सहा फ्लेवर तुम्हाला मिळतील. तर ज्याला कोणाला हे हवे आहेत फ्रेग्रन्सेसमध्ये अगरबत्ती, धूप स्टिक, धूपकोन किंवा सिक्स इन वन धूप कप, त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. तसंच आपल्याकडे कापूर आहे, उत्तम क्वालिटीचा भीमसेनी कापूर, बघू शकता तुम्ही, छान असा ओपन केल्या केल्यास असा एकदम सुगंध दरवळतो त्याचा. प्युअर आहे भीमसेनी कापूर, अजंटा ब्रँडचाच आहे. शंभर ग्रॅमचं पॅकेट आहे, आपल्या डब डब्बा आहे हंड्रेड ग्रॅम्सचा, तर नक्की घ्या. केशर अष्टगंध आहे, ही पावडर आहे केशर अष्टगंध, हे पण खूप छान आहे. परत केशर चंदन आपल्याकडे रेडी टू अप्लाय वेट टिक्का पण आहे, तो पण आहे आपल्याकडे. हे गोमूत्र आहे, गंगाजल आहे आणि रोज वॉटर पण आहे. गोमूत्र टेन रुपीजचं आहे, गंगाजल आणि रोज वॉटर फिफ्टीन रुपीजचं आहे. अष्टगंध आहे, केशर अष्टगंध चाळीस रुपयाचं आहे. ठीक आहे, तर ज्यांना कोणाला हे हवं आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. आणि भीमसेनी कापूर अतिउत्तम आहे, तुम्ही नक्की घेऊन ट्राय करा. तर असं आजचं आपलं कलेक्शन होतं मूर्त्यांचं, बालकृष्णाच्या मूर्त्या, परत shivling दाखवले मी श्रावण पूजेसाठी. आज बालकृष्णासाठी आपण झुला बघितला, सिंहासनं बघितली, फ्रेग्रन्सेसमध्ये धूपकप, धूपस्टिक, धूपकोन, अगरबत्ती सगळं बघितलं. लोटी भांडी बघितली आज आपण व्हाईट मेटलमध्ये, कॉपरमध्ये, कासव डिश बघितली. तर ज्यांना कोणाला आपलं साहित्य आवडलं आहे आणि घ्यायचं आहे त्यांनी आपल्याला स्क्रीनशॉट घेऊन रेटसाठी व्हॉट्सॲपला खाली दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. पुन्हा भेटूया आपण नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.